पाणी वापरता लावतात ते.
shobhasantosh kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण math mugache sandge बनवूया. त्यासाठी लागणारं साहित्य आपण हे दोन वाट्या मटकीची डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी आपण मुगाची डाळ घेतली आहे आणि त्यापेक्षा कमी आपण हरभऱ्याची डाळ घेतली आहे. ते सगळ्या डाळी आपण वेगवेगळ्या स्वच्छ चांगल्या धुवून मग भिजत ठेवायच्या आपल्याला 4 ते 5 तास एका मोठ्या भांड्यामध्ये. तर आता आपण या डाळी आहेत ना चांगल्या स्वच्छ धुवून घेऊ. एक एक डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. आता आपण ही मटकीची डाळ चांगली स्वच्छ चोळून चोळून धुवून घ्यायची, कारण एखाद्या केमिकल वगैरे लावलेलं असतं ना, तर सगळं पूर्ण त्याचा पांढरापणा जाऊस तर सगळं असं 2 ते 3 पाण्याने आपण ही छान स्वच्छ धुवून टाकू. अशा प्रकारे आपण मूग डाळ, चणा डाळ हे तिघी डाळी आहेत ना आपण स्वच्छ धुवून टाकू 2 ते 3 वेळा आणि मग पाण्यात भिजत टाकू. आता आपण ही मुगाची डाळ धुवून घेऊ. ती 3 वेळा धुतली मटकीची डाळ. आता ही पण आपण 3 वेळा छान असं चांगले चोळून चोळून धुवून घ्यायचं, असे 3 पाण्याने धुवून घेऊ आपण. आता आपण ही चण्याची डाळ पण छान 3 वेळा धुवून घ्यायची छान. आता आपण ही मुगाची आणि मटकीची ही दोघी डाळी आपण एकत्र भिजत टाकू आणि चांगलं पाणी बुडेल इतकं डाळी बुडतील एवढं पाणी घालायचं. आता आपण अशाच प्रकारे चण्याच्या डाळमध्ये पण आपण वेगळी ठेवली आपण ती चण्याची डाळ, ती त्याच्यात पण असं पाणी आपल्या डाळ भिजेल एवढं आपण पाणी टाकून घेऊ. आता आपण हे 5 ते 6 तास मी रात्री भिजत टाकते. 5 ते 6 तास आपण हे भिजत ठेवू आणि सकाळी मी तुम्हाला मग यात काय काय साहित्य टाकायचं, कशी वाटायची ते सगळं दाखवते सकाळी. आता आपण 5-6 तास भिजत ठेवू. हे बघा आपल्या डाळी बघा छान भिजले. 4 ते 5 तास आपण चांगले भिजवून घेतल्या. हे बघा कशी छान डाळ भिजली बघा, मऊ झाली छान. ही चण्याची डाळ पण छान मऊ झाली बघा. आता आपण या असं चांगलं हातावर घ्यायची अशी आणि अशी चोळून चोळून छान अशी 2 ते 3 पाण्याने अशी छान स्वच्छ धुवून घ्यायची, कारण का याच्यात आंबूसपणा पण याचा पाण्याचा निघून जातो आणि आपले sandge पण हलके होतात. म्हणून अशी छान चोळून चोळून डाळ धुवून घ्यायची 2 ते 3 पाण्याने.
हे बघा, आपण डाळ चांगली स्वच्छ धुवून अशी चाळणीमध्ये निथळत ठेवली आणि मिक्स करून घेतली. आपण हरभऱ्याची डाळ पण यात मिक्स करून घेतली स्वच्छ धुवून. आता वाटणासाठी साहित्य तुम्हाला सांगते. त्यात वाटणासाठी हे थोडंसं आपण अद्रक घेतलं, लसूण घेतलं, जिरं, हळद, तिखट, धनेपूड आणि मीठ हे वाटणाचं साहित्य आणि हिंग थोडासा वरतून टाकायला. चला तर मग आता आपण डाळ वाटून घेऊ. आपण या छोट्या भांड्यामध्ये थोडं थोडं डाळ अशी वाटून घ्यायची, अशी थोडी थोडीच घ्यायची. ती आता आपण वाटून घेऊ. त्याच्यामध्ये आपण 2-3 पाकळ्या लसूण असं प्रत्येक वेळी थोडं थोडं टाकत जायचं. थोडंसं जिरं, थोडंसं आल्याचे तुकडे, म्हणजे यात छान वाटलं जाईल ते. आणि तिखट हळद आपण वरतून टाकू. मीठही आपण नंतर टाकायचं, हिंगही नंतर टाकू आपण. आता आपण हे चालू बंद चालू बंदमध्ये वाटून घ्यायचं, एक सारखं नाही फिरवायचं. आता आपल्याला अजिबात पाणी नाही टाकायचं, बिन पाण्याचं हे आपण चालू बंद चालू बंदमध्ये असं छान वाटून घ्यायचं. हे बघा, असं आपण छान रवाळ वाटून घेतलं. हे बघा, असं छान रवाळ वाटून घ्यायचं, एकदम बारीक पण नाही वाटायचं, असं बारीक रव्यासारखं वाटायचं. आता आपण हे काढून घेऊ. हे बघा, असं आता आपण पाणी न टाकता असं छान असं आपण रवाळ वाटून घ्यायचं. एकदम बारीक पण नाही वाटायचं आणि जाड पण नाही, असं रवाळ वाटायचं. आता आपण यात सर्व हे मसाले मिक्स करून घेऊ. हे बघा, ही थोडीशी धणा पावडर घेऊ आपण, 1 ते 2 चमचे धणा पावडर घेतली. थोडीशी हळद घ्यायची, लाल तिखट, मी काश्मीरी तिखट घेतलंय, थोडासा हिंग आणि मीठ घेऊ आपण. मीठ टाकू, जास्त खारट करायचे नाही, कारण आपण भाजीत पण मीठ टाकतो आणि सुकल्यानंतर मग ते कमी होतात की नाही, वाळल्यानंतर खारट होतात ते, म्हणून आपण मीठ कमीच घालायचं जरा. बस, छोटे 3 चमचे मीठ घातलं. आता आपण हे सगळं चांगलं फेटून घेऊ. आपण हातानेच फेटून घेऊया. जेवढं तुम्ही फेटाल ना तेवढे आपल्या vadya ह्या खूप छान हलक्या होतात.
आणि चव घेऊन बघायचं, जर मीठ लागत असलं तर थोडंसं टाकायचं, पण खारट नाही करायचं, कारण आपण भाजीत पण मीठ टाकतो की नाही. असं छान फेटून घ्यायचं, सगळं एकजीव करून घ्यायचं आपण हे. म्हणजे आपलं जास्त फेटून घेतलं ना आपण तर आपलं हे मिश्रण छान हलकं होतं आणि आपले vadya पण छान मस्त येतात. असं छान फेटून झालं आता आपलं. चव बघून घ्यायची, मीठ लागत असलं तर टाकून घ्यायचं अजून थोडंसं. आता हे बरोबर आहे चवीला. आता आपण छान छोट्या छोट्या vadya टाकून घेऊ. याला काही भागात vadya पण म्हटल्या जातात, काही भागात sandge म्हटलं जातं. असं थोडंसं आपण असं हातावर घ्यायचं आणि असे छोटे छोटे sandge आपण टाकायचे, असे असे छोटे छोटे टाकायचे. हे पारंपरिक पद्धत माझी आजी अशाच प्रकारे हातानेच करायची. ती चाळण हे पण मिळतं, झारा पण मिळतो sandge vadya टाकायचा, त्याच्याने पण पटापट टाकलं जातं. पण मी इथे पारंपरिक पद्धतच वापरते. अशा प्रकारे आपण छान असे छोटे छोटे पूर्ण आता हे याच्यात टाकून घेऊ जाळीवर. आणि मी तुम्हाला ताटातले पण दाखवते. जर प्लास्टिकचा कागद नसेल तर ताटामध्ये पण आपण vadya टाकून गॅलरीमध्ये छान सुकवू शकतो. अशा प्रकारे आपण math mugacha vadya आपण अशा बनवून घेतल्या आहे. बघा ताटातल्या बोलली तुम्हाला मी, ताटातल्याही दाखवल्या आहे आणि प्लास्टिकच्या कागदावरच्या पण दाखवल्या आहे. अशा आपण 2 ते 3 दिवस आपण हे सुकवून घेऊ. हे बघा तयार झालेले आपले math mugache sandge. हे आपण छान 3 दिवस असे छान सुकवून घेतले. अशी त्याला छान अशी जाळी आली पाहिजे सुकल्यानंतर. हे बघा अशी छान आणि असे छोटे छोटे करायचे. मी हे ताटातले केले, तुम्हाला दाखवलेलंच आहे. ताटात आपल्या गॅलरीत जर ऊन येत असेल, तुम्ही आपल्या गॅलरीत पण करू शकता. ऊन येत असेल गॅलरीत तर तुम्ही ताटांमध्ये छोट्या पाटावर असे पण करू शकता. हे मी अर्धा किलो डाळीचे दाखवले. मठाची डाळ पाव किलो आणि मुगाची डाळ 1 वाटी आणि हरभऱ्याची डाळ त्याच्या निम्मे, म्हणजे एकूण आपले अर्धा किलो डाळीचे हे बघा एवढे झाले आपले सुकून.
म्हणजे तुम्ही असे थोडे थोडे आपल्या गॅलरीमध्ये पण ऊन येत असेल तर असे बनवू शकता. आणि मी एक तुम्हाला टिप सांगते बघा, जर ह्या डाळी भिजायला हिवाळ्यामध्ये, आता मी हिवाळ्यात केले, हिवाळ्यामध्ये याला 8 ते 9 तास लागतात डाळी भिजायला, पण उन्हाळ्यामध्ये या कमी भिजवायच्या, 3 ते 4च तास भिजवायच्या, कारण का त्याला आंबूसपणा येतो, उग्रपणा येतो, म्हणून आपण त्या स्वच्छ धुवून टाकायच्या आणि कमी भिजू घालायच्या उन्हाळ्यामध्ये. आणि हिवाळ्यात करत असाल तर तुम्ही 7-8 तास जरी रात्री भिजवत ठेवली, सकाळी वाटलं तरी चालतं, म्हणजे त्याला आंबूसपणा येत नाही. आपण हे हिवाळ्यामध्ये केलेले, ही एक तुम्हाला छोटीशी टिप्स सांगितली, कारण हरभरा डाळ आणि मठाची डाळ याला थोडासा आंबूसपणा येतो जास्त भिजल्यावर, ही एक टिप मी तुम्हाला सांगितली. तर म्हणजे कालावधी उन्हाळ्यात जर करायचे असतील तर आपण कमी कमी वेळ भिजत घालायची हरभऱ्याची डाळ आणि मठाची डाळ, मुगाची डाळ, याला उग्रपणा असतो आणि आंबूसपणा होतो, त्याच्यामुळे आपण त्या सकाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि कमी भिजत घालायच्या, कमी वेळ. हे बघा आपली recipe तयार झाली, मठ mugache sandge. अशा माझ्या पद्धतीने करून बघा आणि चवीला तर खूप अप्रतिम लागतात. तुम्ही अशा माझ्या पद्धतीने नक्की करून बघा. आणि माझी recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि या माझ्या पद्धतीने असे मठ mugache sandge बनवून बघा. Thank you.